रस्ता नसल्याने ओढ्यापात्रातून जीव मुठीत घेऊन विद्यार्थ्यांसह ग्रामस्थांना रोज करावा लागतोय प्रवास. जत तालुक्यातील पाच्छापूर मधील साळुंखे वस्तीवरील धक्कादायक प्रकार. रस्ता नसल्याने शाळेच्या विद्यार्थ्यांसह ग्रामस्थांना चक्क ओढ्यापात्रातून रोजराजपणे जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो आहे. SANGLI च्या जत तालुक्यातील पाच्छापूरमधील साळुंखे वस्तीवरील ग्रामस्थांवर ही वेळ आली आहे. पाच्छापूर गावातून साळुंखे वस्तीवर येण्या जाण्यासाठी रस्ताच उपलब्ध नसल्याने ग्रामस्थ, शेतकरी, शाळकरी विद्यार्थ्यांना ओढ्यातून धोकादायक पद्धतीने प्रवास करावा लागतोय. सध्या या ओढ्यापात्रात पावसाच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. या ओढ्यातून विद्यार्थ्यांना, ग्रामस्थांना रोज जीव मुठीत घेऊन जावं लागत आहे. त्याचबरोबर वाहनधारक असतील किंवा गावात एखाद्या रुग्णाला घेऊन जाताना मोठा त्रास सहन करावा लागतो. काही वर्षांपूर्वी या ओढ्यातून प्रवास करताना पाणी आल्याने तीन महिला वाहून जाण्याचा प्रकार देखील घडला होता. मात्र सुदैवाने या महिला वाचल्या होत्या. आता पुन्हा या ओढ्याला वारंवार पाणी येत असल्याने काही दुर्दैवी घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे स्थानिक प्रतिनिधी आणि प्रशासनाने वस्तीसाठी रस्ता करून घ्यावा अशी मागणी करण्यात येते आहे.
नमस्कार, मी व्यंकटेश राठोड, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा पाचेपूर. आमच्या या शाळेअंतर्गत साळुंके वस्ती ही जी भागशाळा आहे आणि गावाच्या बाजूनं म्हणजे दक्षिणेकडं वाहत जाणारा जो वडा आहे, त्या वड्यापासून साळुंके वस्तीच्या विद्यार्थ्यांना येण्या जाण्याचा खूप त्रास होतो आहे. पावसाळ्यात काही वेळेला पालकांचे फोन असतात किंवा ग्रामस्थ सरपंच असेल, पोलीस पाटील असतील किंवा जे प्रतिष्ठित नागरिक असतील त्यांच्या सूचनेनुसार आम्ही पाऊस आणि पावसामुळे जर वड्याला पाणी आलं तर त्या मुलांना येण्या जाण्यासाठी जो त्रास होतोय, पालकांना फोन लावून आम्ही बोलवून घेतोय आणि बोलवल्यानंतर पालक काही वेळेला ट्रॅक्टर वगैरे घेऊन येतात. सर्व मुलांना घरी पोहोचल्यानंतर त्यांचे फोन आम्हाला संपर्क साधल्यानंतरच आम्ही इथून शाळा सोडत असतोय. पण ते येणाऱ्या मुलांना खूप त्रास या वड्यामुळं, आणि एक तर रस्ता नाही आणि वड्याचा म्हणजे काही अंदाज येत नाही. पूर्वी काही घटना या वड्यामध्ये घडलेल्या आहेत, त्याची म्हणजे काळजी आम्ही शाळेच्या वतीनं प्रशासनाच्या सूचनेनुसार सर्व तंतोतंत पाळून आम्ही घेत असतोय. तरी ह्या वड्याला एक पूल आणि साळुंके वस्तीच्या विद्यार्थ्यांना जाण्या येण्यासाठी एक पक्का रस्ता व्हावा अशी आमची या ठिकाणी विनंती आहे.
माझे नाव हर्षवर्धन विक्रम पाटील. मी तिसरीत आहे. माझी शाळा या पाय दररोज या या वड्यातून आम्ही एक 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 किलोमीटर प्रवास करतो. त्यामुळे आम्हाला आम आमचे पायही गार पडतात व आम्हाला सर्दी होत्या. सरकारने रस्ता मंजूर करून द्यावी अशी माझी नम्र विनंती.
आम्ही शाळेत असताना पाऊस मोठा पडला की आम्हाला घरी जाता येत नाही आणि ओढ्याला पाणी आल्यामुळे ओढ्याला पाणी आल्यामुळे आल्यामुळे आमची शाळा चुकते आणि आम्ही पावसात भिजलो की आम्ही आजारी पडतो. त्यामुळे सरकारने रस्ता मंजूर करून द्या.
Bureau report, S B N Marathi.